हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 16 हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरण आता संपलेला आहे. तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये 16 हप्ता जमा झालेला आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे 17वा हप्ता वाटप कधी होतो याची उत्सुकता, उत्कंठा लागलेली आहे, आतुरता लागलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, कधी भेटणार आहे याची सविस्तर तारीख मी तुम्हाला देणार आहे. 100% त्याच दिवसांमध्ये तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे 17वा हप्ता जमा होणार आहे. त्याचबरोबर e-KYC बद्दल सुद्धा अनेक मोठे स्वतः आदिती तटकरेंनी नोटीस दिलेली आहे. पत्रकार परिषद मध्ये बोलताना त्यांनी e-KYC बद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला माहिती पडेल की e-KYC साठी शेवटचे 10 दिवस बाकी आहे आणि स्वतः आदिती तटकरेंनी म्हटलेलं आहे की याच्यामध्ये मुदत वाढ दिली जाऊ शकते. त्याचबरोबर सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे, ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, आता 16वा हप्ता वितरण संपलेला आहे आणि 17वा हप्ता कधी भेटतो, कोणाला भेटतो, कसा भेटतो याबद्दल महाराष्ट्रातील संपूर्ण बहिणींना उत्सुकता, आतुरता आणि उत्कंठा लागलेली आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवणार आहे, कारण आपण ठरवलेलं आहे लाडक्या बहिणींनो की आता प्रत्येक गोष्ट जी खरी असेल तेच तुम्हाला दाखवायची आहे आणि क्वालिटी आणि ऑथेंटिक न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, बघा टाइम्स नाव मराठीची आजची न्यूज आहे. बघा लाडक्या बहिणींनो, यामध्ये त्यांनी बोलताना सांगितलं आहे, लाडकी बहीण योजना e-KYC, लाडक्या बहिणींना मोठा दिलासा, e-KYC ची मुदत वाढणार. आदितीताई तटकरेंनी स्वतः याबद्दल वक्तव्य केलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी e-KYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र e-KYC करताना अनेक महिला अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे आता सरकार एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहे. आता काय होतं, अनेक बहिणी e-KYC करायला जात होत्या, पण e-KYC करताना त्यांना अनेक इश्यूजना पुढे जावं लागलं. जसं की ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहेत त्या बहिणी, ज्या बहिणी अनाथ आहे अशा बहिणी, ज्या बहिणीकडे मोबाईलच नाही अशा बहिणी, ज्या बहिणींच्या राशन कार्डमध्ये कोणीच नाही आहे अशा बहिणी, ज्या बहिणीचं लाभार्थी यादीमध्ये नाव नाही अशा बहिणी, काही बहिणींना OTPच येत नाही, असे अनेक इश्यूज e-KYC करताना येत आहे. म्हणून याबद्दल सरकारचा नवीन मोठा निर्णय येणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो, 18 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे, शेवटची तारीख. आणि अजूनही महाराष्ट्राचे जे आपल्या मंत्री साहेब आहे आणि उपमुख्यमंत्री साहेब आहे, मुख्यमंत्री साहेब आहे आणि महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आहे, यांनी अजूनही याबद्दल काहीही वक्तव्य दिलेले नाही आहे. बघा, e-KYC date extension update म्हणजे मुदत वाढवणार आहे की नाही. महाराष्ट्रातील माता भगिनी आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर व्हाव्यात यासाठी राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिला दरमहा 1500 रुपये लाभ मिळवत आहे. मात्र योजनेचा लाभ घेणाऱ्या बोगस लाभार्थी असल्याचे समोर आलं. त्यानंतर सरकारने e-KYC करण्याचा निर्णय घेतला. योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्वच लाभार्थ्यांना, बघा, सर्वच लाभार्थ्यांना e-KYC करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. आणि मी तुम्हाला सांगतोय लाडक्या बहिणींनो, तुम्हाला e-KYC करायची आहे म्हणजे आहे, कारण इथे बंधनकारक केलेलं आहे. बघा, बंधनकारक आहे. जर तुम्ही e-KYC केली नाही तुमचा लाभ बंद होणार म्हणजे होणार. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्हाला सांगतो, मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही e-KYC लवकरात लवकर करा. पण e-KYC करताना अडचणींना सामना करावा लागत आहे. बघा, तुम्हाला अजून इथे मी सांगतो लाडक्या बहिणींनो, इथे काय म्हटलं त्यांनी, 3 बहिणी सांगितल्या. पहिलं आहे सर्व लाडक्या बहिणी, सर्व लाडक्या बहिणी हा जो नंबर बघितला तर 2 कोटी 65 लाख इतका नंबर आहे. त्यानंतर सर्व पात्र बहिणी जर बघितलं, हा नंबर आहे लाडक्या बहिणींनो 2 कोटी 40 लाख. आणि आतापर्यंत फक्त e-KYC झालेली आहे 80 लाख बहिण्यांची, फक्त 80 लाख. मग आता तुम्हीच विचार करा, 80 लाख बहिण्यांची e-KYC फक्त झाली असेल आणि तिथून 2 दिवस झाले म्हणजे 1 करोड बहिणींची e-KYC झाली आहे. अजूनही 1.65 लाख बहिण्यांची e-KYC बाकी आहे. आता मग या बहिणी अपात्र ठरणार का? मी सरळ सांगतो, जर तुम्ही e-KYC केली नाही किंवा तुमची e-KYC झाली नाही तर तुम्ही डायरेक्टली अपात्र ठरणार आहे. म्हणून ज्या बहिणींना आता e-KYC ची भीती वाटत होती की बाबा e-KYC मुळे माझा लाभ बंद होतो, अशा बहिणींनी रिक्वेस्ट करतोय e-KYC लवकरात लवकर करा. ज्या बहिणींना अजूनही सरकारने निर्णय घेतलेला नाहीये की जे अनाथ बहिणी आहे, पती नाही आहे, वडील नाही आहे, मोबाईल त्यांचा ज्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, ज्यांना OTP येत नाही, ज्यांना पात्र यादीमध्ये येत नाही, अशा बहिणींसाठी लवकरात लवकर अपडेट करावी. कारण स्वतः आदितीताई तटकरेंनी म्हटलं की याच्याबद्दल आम्ही निर्णय घेणार आहे. म्हणून मला असं वाटतं लाडक्या बहिणींनो, आज किंवा उद्या तो निर्णय येईल आणि त्याच्या माध्यमातून तुमच्या जी रखडलेली परिस्थिती आहे e-KYC ती पूर्ण होईल. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, e-KYC तुम्हाला हाफ कंप्लीट करून घ्यायची आहे. जितक्याही बहिणी राहिलेल्या आहेत, ज्या बहिणींकडे वडील आणि पती असतील त्यांनी फुल e-KYC करा, आणि ज्या बहिणींकडे कोणीच नसेल म्हणजे अनाथ असेल, वडील नाही आहे, पती नाही आहे, त्याचबरोबर त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, त्यांचं थंबवरून सगळं काही चालतं, त्याचबरोबर पात्र यादीमध्ये नाही आहेत, तर अशा बहिणींनी हाफ KYC complete करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पारदर्शकता येण्यासाठी लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळवता याकरता ladkibahin.maharashtra.gov या संकेतस्थळावर e-KYC 18 September पासून सुरू करण्यात आली होती. 2 महिन्याच्या कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्यात आली होती. e-KYC प्रक्रिया अत्यंत सुलभ, सोपी आहे, मान्य आहे. 18 नोव्हेंबर पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी असे महिला मंत्री आदिती तटकरे मॅमनी केलेली आहे, बरोबर. पण लाडक्या बहिणींना तुम्ही टेन्शन घेऊ नका, 100% काय होणार आहे, ही वाढणार म्हणजे वाढणार. e-KYC करताना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. कोणाला OTP ची अडचण येत आहे, कोणाला तांत्रिक अडचण येत आहे, तसेच ज्यांच्या पतीचे निधन झाले आहे, वडील सुद्धा नाही, अशा महिलांचा आधार क्रमांक, त्या वडील किंवा पतीचा आधार क्रमांक अनाथ बहिणी आहे, यांचा काय करायचं याचा महत्त्वाचा निर्णय येणार म्हणजे येणार 1 ते 2 दिवसांमध्ये. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, e-KYC ची मुदत वाढणार का? मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 80 लाखच बहिणींची काय झाली आहे, पूर्ण झाली आहे. 2 दिवस झाले आहे म्हणजे 1 करोड पकडून घेऊयात, कारण की स्वतः आदिती तटकरेंनी म्हटलं होतं की पहिले 5 लाख एका दिवशी होते, आता ते 10 लाख म्हणजे 20 लाख झाले असतील तर 1 करोड. पण 1.65 लाख बहिणींची अजून KYC बाकी आहे. मग होणार की नाही? 10 दिवसात काय होणार आहे? आजची जर तारीख बघितली किती आहे, 8, 18 तारीख, म्हणजे 10 दिवसामध्ये खरंच होणार आहे का? 65 लाख बहिणींची राहून जाईल. म्हणून लक्षात घ्या, वाढणार म्हणजे वाढणार. पती वडील हयात नसल्यास विधवा महिला, घटस्फोटित महिलांना e-KYC करताना अडचणीचा सामना करावा लागेल. इतकेच नाही तर काही महिलांचे पती वडील सुद्धा वारले आहेत, त्यामुळे अशा KYC करणाऱ्या प्रश्न संदर्भात सरकारकडे तक्रारी येत आहेत. अशा महिलांना सोडवण्यासाठी आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. पण आदितीताई तटकरेंना हे म्हणायचं आहे मला, फक्त महिला किंवा घटस्फोटित महिला, पती नाही आहे, वडील नाही, अशाच महिला नाही आहे. अजून कोणत्या महिला आहे? अनाथ महिला, त्यांचाही इश्यू तुम्ही सॉल्व्ह करा. अजून कोणत्या महिला आहे लाडक्या बहिणींनो, ज्यांचा आधार कार्डमध्ये टाकल्यानंतर पात्र यादीत नाव नाही असा मेसेज येतो. अजून कोणत्या महिला आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही सांगा मला, अजून कोणत्या बहिणी आहे? अजून अशा बहिणी आहे की त्यांचं नाव यादीमध्ये असून त्यांना OTPच येत नाही, ज्यांच्याकडे मोबाईलच नाही आहे, अशा सगळ्याच बहिणींचे प्रश्न लवकरात लवकर सोडवावे असं मला वाटतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा लाडक्या बहिणींनो, 17वा हप्ता कधी भेटणार आहे, म्हणजेच नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या अकाउंटला कधी जमा होणार आहे? तर बघा, 4 नोव्हेंबर पासून आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे, आचारसंहिता लागलेली आहे. ही आचारसंहिता 3 डिसेंबर पर्यंत असणार आहे. म्हणजे यामध्ये आर्थिक लाभ तुम्हाला भेटत नाही. तुम्हाला आर्थिक लाभ म्हणजेच काय, अशी जर पैसे देऊन तुम्हाला मतदान घेतल्यासारखं होईल, म्हणून आचारसंहितेमध्ये अशा पद्धतीचं काही होत नाही. मी तुम्हाला सकाळीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला वाटप होणार आहे 8 ते 13 मध्ये.
8 डिसेंबर ते 13 डिसेंबर. आणि असं सांगणारा महाराष्ट्रातील पहिला व्यक्ती असेल आणि ही एकदम खरी गोष्ट आहे, खरी. काही लोक म्हणतात की तुम्हाला 4500 रुपये भेटू शकतात, वृत्तपत्र माध्यमात म्हणत आहे, टीव्हीवर म्हणताय, भेटणार नाही म्हणजे नाही लाडक्या बहिणींनो, बरोबर. कोणी म्हटलं की तुम्हाला नोव्हेंबरमध्ये भेटेल, त्याचंही उत्तर आहे नाही म्हणजे नाही. रिझल्टच्या पूर्वी कोणतंही तुम्हाला मानधन दिलं जाणार नाही आहे, म्हणून कुठेही तुम्ही फसू नका. तुम्हाला मानधन जे मिळणार आहे 17व्या हप्त्याचं म्हणजे नोव्हेंबर महिन्याचं, कधी मिळणार आहे लाडक्या बहिणींनो? 8, 9, 10, 11, 12 या 5 दिवसांमध्ये तुम्हाला पैसे जमा होतील नोव्हेंबर महिन्याचे. ठीक आहे, I hope हे सुद्धा तुम्हाला लक्षात आलं. म्हणजे लाडक्या बहिणींनो तुम्हाला इथे हे लक्षात आलं असेल की कधी येणार 17वा हप्ता, 8 ते 13 डिसेंबरच्या मध्ये. आणि जो सरकारचा निर्णय आहे की e-KYC ची मुदत वाढणार का, तर 100% e-KYC ची मुदत वाढणार. सोबतच ज्या बहिणी अनाथ आहे, ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, सोबतच ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे, ज्या बहिणी पात्र यादीमध्ये नाही आहे, ज्या बहिणींना OTP चा प्रॉब्लेम येतो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी कोणत्या कोणत्या ऑप्शनमध्ये येतात तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. वडील नाही आहे, पती नाही आहे, अनाथ आहात, त्याचबरोबर पात्र यादीमध्ये नाही आहेत, OTP चा प्रॉब्लेम आहे, लॉग इनच होत नाही आहे, वेबसाईटच प्रॉब्लेम आहे, आधार कार्डमध्ये कोणीच नाही आहे, नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. कारण लाडक्या बहिणींनो इथे तो डाटा येणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातूनच सरकार काम करत असतं. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणतो लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवत चला, कारण आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्या ऑथेंटिक प्रूफ सहित गोष्टी तुम्हाला मी दाखवत असतो आणि आपण असं खरी माहिती देतो. तुम्हाला सांगितलं 4500 रुपये तुम्हाला भेटणार नाही म्हणजे भेटणार नाही, 3 महिन्याचे पैसे एकत्र भेटणार नाही, 3 डिसेंबरच्या अगोदर तुम्हाला पैसे भेटणार नाही, 3 डिसेंबर नंतरच म्हणजे 8 ते 13 मध्येच तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. आता लाडक्या बहिणींनो तुम्ही महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.